नमस्कार मंडळी, मी स्वाती बापट आपल्या मुक्तछंद ह्या नवीन यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं तिसऱ्या भागामध्ये मनापासून स्वागत करते. पहिल्या दोनही भागांना तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजचा विषय पण आपण छान घेतला आहे, पाऊस. तुम्हाला तो नक्की आवडेल आणि आवडला तर ह्या नवीन व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. खरं सांगायचं तर तिसऱ्या भागासाठी अनेक विषय मनात रुंजी घालत होते. गेल्या तीन चार दिवसांपासून इतका धोधो पाऊस पडतोय. हा पुष्य नक्षत्राचा दमदार आणि दाणादाण उडवणारा पाऊस ह्यानेच मला हा विषय पुरवला. आणि इतका सुंदर विषय समोर असताना मग दुसरा कुठला विषय निवडावा असं वाटलं. तर मंडळी, आजचा विषय आहे पाऊस. वरुण राजाची ही कृपा पाऊस रूपानं सगळीकडे बरसते आणि आपला अख्खा देश भिजवून जाते. आपला महाराष्ट्र पण त्यात सुखावतोय, काही जणांना त्रास होतोय, पण गेल्या तीन चार दिवसांपासून असा संततधार हा पाऊस सगळीकडे सुरू आहे. आज तर शाळा कॉलेजेसलाही सुट्टी जाहीर झाली होती. जनजीवन ठप्प झालं आणि अशा या सर्द चिंब्या चिंब ओल्या हवेमध्ये मी घरात स्तब्ध बसून राहण्याशिवाय दुसरा पर्याय शोधत होते. पण शरीर स्तब्ध झालं, घरात बद्ध झाले, असं खरंच झालं का? स्कायलार्क पक्षासारखं गगन भरारी घेत माझं मन भटकंतीला निघालं. वाटावळणातून, घाटाघाटातून, सह्याद्रीच्या कडेकपारीतून, दऱ्याखोऱ्यातून मी मनसोक्त फिरते आहे. शेतमळ्यातून, हिरव्या कुरणातून भिरभिरते आहे. कधी समुद्रकिनारी जाऊन धडकते आहे. आता तर इथे, आता तर तिथे. काळ्या मेघांच्या या भाऊगर्दीतून खुशाल बागडते आहे. सोसाट्याच्या वाऱ्याने पिंगा घालणाऱ्या झाडांसमवेत मजेत झुलते आहे. रानातल्या मोरांसवे थुई थुई नाचते आहे. ओल्या हवेने शिरशिरते आहे. ओल्या काळ्या मातीच्या गंधाने शहारते आहे, मोहरते आहे आणि नुकतंच उगवलेल्या कोवळ्या रोपांनाही बघून सुखावते आहे. पाण्याने पाण्याने तुडुंब भरलेली कोकणातली ही खाचरं. कुठे भातरोवणी चाललीये, कुठे चिखलणी. गुडघाभर पाण्यात डोईवर इरलं घेतलेल्या बायकांची एका ओळीत चाललेली ते लयबद्ध लावणी.
धानाच्या कोवळ्या लसलसल्या लसलसत्या पोपटी रोपट्यांची ओणवे होत चाललेली, साक्षात सृजनाचे जिवंत गाणे. पावसाचे छोटे छोटे थेंब, त्यांचे ओहळ, निर्झर, नादावत वेडावत जुळजुळत वाहणारे, जवळच्या नदीला जाऊन मिळणारे, नदीशी एकरूप होऊन पुढे खळाळणारे. साचलेल्या पाण्याचे चिमुकले तळ, तळ्यात थेंब फुलं, पडणाऱ्या थेंबासरशी थरथरणारी मग त्यांची झुरमुरती वलय, गायींच्या काताडीसारखी चक्राकार थिरकणारी, तिच्या काठावर येऊन बसलेले ते पांढरे बगळे, कबरे राखाडी पाणपक्षी, आकाशात दाटून आलेल्या श्यामल मेघपंक्ती, कुठे दुरून गरजत येणारे लोंढ्यांसारखे आक्रमक ढग, ढगांच्या पायघड्या, त्यांचीच जणू वर्दी देणारी गगनगंभीर मेघगर्जना, त्यावरून या चिदघन चपलेचे तळपत जाणं, कडाडणं, थरकाप उडवणारं, पाठोपाठ त्याचे सरकत खाली येणं, खाशा स्वारीसारखं आल्यासरशी बेफाम होऊन या सृष्टीला चिंब भिजवणं. सांद्र वातावरण आणि आर्द्र हवा, निसर्गाची खुशीची शीळ आणि भातलावणी करणाऱ्या बाया बापड्यांची सांजपारीला घराकडं परतण्याची मनोहर लगबग, सगळं सगळं मी बघते. घाटावरचं शेत, सपाट जमीन, काळी भोर, मऊ, वाफसा आल्यानं फुललेली, त्यात तिफन घेऊन चाललेली ती पेरणी, नव्या आशा पेरीत निघालेली घरधणी. वाटतं आपणही तिच्या हातात पडावं की, गाडून घ्यावं मातीत, ढेकळं बाजूला करून रुजून पुन्हा वर यावं. कोंबाच्या त्या कोवळ्या नजरेनं सगळीकडे पाहावं, उन्हात हसावं, दोन पानांचे हे हात जोडावे, वाढावे, फुलावे, फळावे आणि कुणाच्या तरी कामी यावे. वर आकाशात कुठे सजल घनांचे हे मेघ पिसारे, कुट्ट काळे कुट्ट श्यामल, पिंजलेले फुललेले, वीजबाईंच्या तळपण्यासरशी प्रकाशमान होणारे, सरकत पसरणारे, आकाशभर विखुरणारे.
टप्पोऱ्या थेंबांच्या त्या सरी थेट आभाळातून निघालेल्या, आसुसून भुईकडे झेपावणाऱ्या त्या पाऊस सरींचा हा दाट पडदा, वाऱ्यासरशी आवेगानं हलणारा, हेलकावणारा, जमिनीला चिंब सुस्नात करत पुढं पुढं सरकणारा. त्याच्या लाटा वाऱ्याच्या झोतासरशी बेभान होऊन हिनकळणाऱ्या, वेडावाकड्या खाली कोसळणाऱ्या. पावसाचं मनसोक्त चाललेलं हे धारा नृत्य, द्रुतलयीतलं, दाटलेला जमून बरसणारा हा पाऊस, अणुकुचीदार सुईसारखा बोचणारा, थेंबांचा थडा थडा मारा करणारा, रेग्यांच्या कवितेतला अडवणारा खोडीचा पाऊस, धनंतर बरसातीचा, त्याच्या त्या विक्राळ आक्रमकतेला न जुमानता ध्यानस्थ बसलेले ते डोंगर, जटांसारख्या फेन धवल धबधब्यांनी मंडित झालेले, शांत तृप्त, कुठे त्यांचं वत्सल आजोबांसारखं वागणं, नातवंड अंगाखांद्यांवर बागडतायत आणि तसे हे मस्ती करणारे ते अवखळ त्यांचे चंचल प्रपात. कधी त्यांचं रूपच निराळं, उत्तुंग कड्यांवरून खालच्या खोल खाईत बेगुमानपणे उडी मारणार, मर्दाच्या छातीसारखं कठोर खडकांचे प्रहार झेलणार. आकाश आता मातकट झालंय, काळपट, दिशा हरपलेल्या आहे. दुरून घोंघावत येणारा हा आक्रस्ताळा पाऊस मी बघतेय. बेफाम वाऱ्यांच्या तालावर झुकणारी किनाऱ्यावरची सुरूची झाडं, हतबल, माडांचं ते झिंगणं, लाटांचं ते तांडव, खवळलेला सागर, किनाऱ्यावर धडकणाऱ्या त्याच्या फेसाळ त्या लाटा, रौद्र गुरगुरत्या, आपल्या पाणफणा काढून त्वेषानं जमिनीवर झेपावणाऱ्या. वर आकाश, खाली जमीन आणि मध्ये हा रौद्र धिंगाणा. प्रलय जवळ आल्याचा भास मात्र मला होतोय. ती झिंग, ती बेहोशी, ती मस्ती, जमीन, समुद्र, आभाळ सगळं कसं एकरूप झालं आहे. आता बघते गडावरचा पाऊस, तुफानी हवेसरशी वेडा वाकडा कोसळणारा. हवा, ढग, बाष्प, पाऊस, धुकं यांचा एकमेळ.
हातभर अंतरावरचं दृश्य दिसेनासं करण्याची किमया करणारा, ढगातून चालण्याचा प्रत्यय देणारा, राहून राहून कढ आणणारा, सरींवर सरी, थांबायचे तर नावच नाही, निमूट घरी बसवणारा, मारा सोसायला लावणारा, आडदांड मेला, त्याला कुमक पुरवण्याच्या मागूनही चाल करीत येणाऱ्या ढगांच्या मग फैरी, एकीनंतर एक पुढची पलटण, मग त्या पुढची, मग त्या पुढची, असे करत आगा आगेकूच करणारे हे त्याचे ढग. एक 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 बाजूचा टापू पादाक्रांत करत पुढे पुढे जाणारे हे सचैल भिजवणारे ढग. मग आठवतोय मुक्कामी आलेला झडीचा पाऊस, दगडफोड म्हणतात तसा. नद्या, नाले, तळी, विहिरी सगळं सगळं जलथल करणारा, तुडुंब भरून टाकणारा सगळं. बाया बापड्यांचे, गुराढोरांचे भावी हाल जाणून पाण्याची वर्षाकाठी बेगमी करून जाणारा, आबादी आबाद करणारा, बळीराजाला आश आश्वस्त करणारा, दोन्ही हातांनी भरभरून जलदान देणारा. पावसाची रिमझिम थांबली. ऊन पावसाचा श्रावणात रंगणारा खेळही सुरू झाला. पागोळ्यांची टिपटिप, वाहत्या पाण्याची झुळझुळ आणि वर आकाशात इंद्रधनुची सप्तरंगी सुंदर कमान, भरलेली तळी, गात वाहणारे निर्झर, खळाळत्या नद्या, पाणी पिऊन सुखावलेले तरारलेले हे रानशेत, दारी प्राजक्त सडा, मांडवावर झुलणाऱ्या जाईजुईंच्या या सुंदर वेली, पानं फुलं सगळंच कसं सतेज होऊन गेलंय. डोंगर, माळ, धरती सगळी सृष्टी गवताच्छादित झालीय. नजर जाईल तिथे हिरवाईच पसरली. सगळा टापू अंकुरलेला, सृजनांकितच एक गीत गाणारा, पाणथळीचे आपले प्रतिबिंब निरखण्यासाठी ढगांचं ते खाली झुकणं, कुठे वर्गात मास्तरांच्या गैरहजेरीत मस्ती करणाऱ्या मुलासारखे ढगांचे हे ढकलाढकलीचे खेळ, अवखळ, मिश्किल, आनंदी, परीक्षा आटपून निर्धास्त झालेल्या मुलांसारखे.
पावसाची ही रूपं मनोमन निरखण्यात खूप वेळ गेला, समजलंच नाही, सगळ्याचा विसर पडला. खरी किमया त्या जादूगराची. किती सुंदर सृष्टीरूपी ही त्याची बाग आणि किती मोठी ही त्याची वृष्टीरूपी झारी, साऱ्या सृष्टीला सुजलाम सुफलाम करून टाकणारी. त्या सुंदर जादूगाराला माझे विनम्र वंदन.